राज्यात सध्या युती आणि आघाड्याचे वारे वाहू लागले आहे. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्रित येणार अशा चर्चा आहे. तर दोन्ही गट एकत्र आले तर चांगलंच होईल असं मत दोन्ही गटाचे नेते व्यक्त करत आहे. तर दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षात युती होणार असल्याची चर्चा आहे. असं असतानाच ठाकरे बंधूंच्या दोन्ही पक्षात एक नवा उत्साह संचारला आहे. त्याची प्रचिती पुणे येथे आली आहे. राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना एकाच बॅनरमध्ये एकत्र वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. सध्या महाराष्ट्रात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. शिवसैनिक तसेच मनसे सैनिक या संभाव्य युतीबाबत मोठे उत्सुक आहेत. त्याचीच प्रचिती पुण्यात आली आहे. येथे आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसैनिकांकडून एकाच बॅनरवर शुभेच्छा देण्यात आल्या आहे. आज राज ठाकरे पुणे दौऱ्यावर आले आहेत. असे असताना पुण्यातील शिवसैनिकांकडून चौका चौकामध्ये आदित्य ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे बॅनर लावण्यात आले आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांनी आतापासूनच मनाची तयारी केल्याचं पाहायला मिळत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट आणि मनसे पक्ष एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे दोन्ही पक्षातील काही नेत्यांनी या युतीला समर्थन देखील दिलं आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर चांगलंच होईल, संपूर्ण महाराष्ट्रालाही ते एकत्र यावेत असंच वाटतंय, अशी भावना अनेक नेत्यांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी तर आता भूतकाळात डोकावून पाहायचं नाही, समोर भविष्याकडे पाहायचं असं म्हणत उद्धव ठाकरे हे मनसेसोबत युती करण्यात सकारात्मक आहेत असं थेट आणि उघडपणे बोलून दाखवलंय. त्यामुळे आता भविष्यात नेमकं काय होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.